मनुष्यवस्ती नसलेला हा बीच. Bye bye Gangaram.
आपलं गंगाराम भया
आणि काय पाहिजे का तुला? आणि इकडे बघा काय ते. ओके,
केवड्याच पान तू, कस्तुरीचा मान तू.
त्या ठिकाणी ना वाघ वगैरे बिबट्या येऊ शकतो, थांबू शकतो. कुठली साईड चांगली दिसते, राईट की लेफ्ट? आणि डाव्या बाजूला जो कॅमेरा आहे ना, आणि याच्यामुळे काय होतं रामकृष्ण,
स्पीड
म्हणजे हा प्रॅक्टिसचा प्रकार आहे का?
हा एक प्रकार होता. मी शोएब अख्तरला त्याच्या बघता बघितलं होतं युट्यूब.
ओके, शोएब अख्तरचं नाव घेतला तू. तर या समाधी आहे तिकडे, तिकडे दोन, त्या बाजूला दोन आहेत.
काहीतरी खाल्लं त्याने
आणलं तरी आहे किंवा
हां हां नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये.
किंवा वजन त्याचं जास्त.
आणि सकाळी सकाळी आम्ही निघाले होते खाडीची सफर करायला, आणि त्या सफरसोबत तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे तो निर्मनुष्य बीच. पुन्हा एकदा निर्मनुष्य बीच दुसऱ्या लोकेशनचा आहे. आणि असे बरेच बीच आमच्याकडे कोकणामध्ये आहेत. कोकणामध्ये म्हटलं तर देवगडमध्ये आमच्या, तर ते दाखवायचा प्रयत्न करतोय, पण हां लोकेशन सांगू नको, राईट.
लोकेशन सांगू.
तर आजचं वातावरण बघा काय ते प्रसन्न वातावरण आहे.
स्वच्छ थंड हवा आहे.
पण त्याच्यापूर्वी एक तास आधी आमचा प्लॅन काल झालेला होता आणि सोबत आपला रामकृष्ण आहेच. रामकृष्ण प्लॅन केलेला होता ना, पण काय झालेला त्याच्यात?
अजयचा काल बड्डे होता, त्यावेळीच प्लॅन केला.
हां, त्यावेळेला प्लॅन केलेला, पण प्लॅन आमचा पिसकटणार होता, कारण पहाटेच्या वेळेला पाऊस आला.
पहाटेच्या वेळी गडगडाट पाऊस खूप झाला,
हां, एकदम गडगडाट वळीव पाऊस.
पण आता त्याचा फायदा झाला की आता थोडं थंड हवा सुटलेली आहे, पण दुपारी त्रास होणार.
हां यस, दुपारी त्रास होणार त्याचा, पण ठीक आहे.
हो गावडे,
सध्या तरी आमचं क्लायमेट चांगलं आहे, तर आनंद घेतोय. आणि निघाले होते मस्तपैकी होडीची सफर. नावाडी आमचा अजय, इकडे कांदळवन, त्या बाजूने आपले कोंडे बंधूंची पात येते, आणि इकडे बंधाऱ्याचं काम चालू आहे.
हा, ते आमची होडी हलायला लागली होय लाटेच्या.
लाटा आल्या, खाडीमधल्या लाटा. कसं वाटलं खाडीतल्या लाटा?
आता ते समुद्रात होता.
समुद्रासारखं वाटतंय.
तो मोबाईल होता.
अगर अजय आणि कोण होते सांगते तुका?
चौघेच होतो मग असे व्यवस्थित होईल.
गा- गावला वाटतं माझ्या इला असताला इला असताला.
उडाला. <laughs> कॅमेरा चालूच ठेवलाय, त्याच्यामुळे मासा बघायला मिळाला तेवढा तरी.
इथं पुढे बसलो तर पुढे जरा दगड बघा नंतर. हाही नाही थंय जाताल.
आणि तिकडे अजून एक जस्ट आगमन झालेलं आहे, तिकडे कोणतरी एक माणूस आहे.
हा घे घे, तसंच घे. हा, घ्या धर होडी धर.
हा, आणि इकडे आपल्याला किरण शेठ दिसले. कधी आला?
आत्ताच
आताच. मोरगावमध्ये कशाला आला?
काही काम आहे चालू.
काम चालू आहे. ओके, मला वाटलं गरवायला आला की काय मासे पकडायला. आणि बऱ्याच दिवसांनी किरण दिसला. बरेच लोक कमेंट करतात किरण कुठे आहे, किरण कुठे आहे, तर किरण आहे, काम करतोय.
खडका असतो ना.
या इकडे दलदलीत तिकडे पाती रुततायत तिकडे समोर, आणि ते ढकलत आणायला लागतात अक्षरशः.
हो.
आता पार्किंगला चालली होडी आमची. चला इकडे आमची टीम निघाली, मी चार जण आहोत. आणि इकडे बघा मच्छीमारांचे हाल कसं यायला लागतं रोज त्यांना. तांबर्डेक मोरवे समुद्रातून जेव्हा आतमध्ये येतो ना तेव्हा हा प्रॉब्लेम होतो त्यांना. जीजी आहे ना तो, हां जीजी कोचरेकर.
जिजी हा हा दोन असतो.
आणि इकडे आपल्या प्रवासाची सुरुवात झाली.
तुम्ही प्रवास करा, मी तोपर्यंत गरवतो.
घरी आणला,
घरी काय आणलं आणलं असं गावला असं काहीतरी
घरी नाही आणली. होटीला आहे, होटी चालू आहे ना. हां
गावला असतं
पाणी समुद्राच्या दिशेने धावत आहे. या जे सी बी,
पाण्यातलं जीस
पाण्यातला जे सी बी. बाबा ही वाळू काढून घेऊन जा आणि आमच्या मच्छीमारांना थोडंसं <laughs> सगळी वाळू घेऊन जा तू, आणि मच्छीमारांना आमचा त्रास आहे ना तो कमी कर. त्याची डिझाईन बघा तयार झाली आहे.
जातो जातो.
आणि आज बऱ्यापैकी पाणी कमी आहे त्यामुळे दगड पूर्ण दिसत आहेत. हे एंट्री गेट आहे इकडे, तिकडे काय तिकडे काय दरवाजा आहे ते.
हा एक हे तो दार बोलतो तो.
हां ओके. आणि नाही तर मग तिकडून पण जायचं ना रे अजय, पहिल्यांदा बाहेरून जातो ना आपण.
हा तिथून जातात.
हां ओके. दा
कोळावाल्यांना एवढा त्रास सहन नाही ना करायला लागत काय रे?
कोळांचा त्रास नाही बरोबर. इथून पूर्ण प्रवास आहे ना त्यांना ढकलत ढकलत न्यायला लागते तिथपर्यंत. ते बघा. आणि तिकडे पाणी जरा जास्त डीप असेल तिथून मग इंजिन चालू करतात. हां आणि नसताची अवस्था सांगतायत कशी अवस्था आहे.
सांग आरतीची आमची आमची बुवा आरती आरती
हां श्रीरंग केळुसकर बुवा.
हे हाल आहे ते आमच्या मच्छीमारांचे खूप प्रचंड प्रमाणात हाल आहे.
दगडाची काय
हां
म्हणजे दोन्ही गाव मोरवे आणि तांबळडेग मच्छीमारीवर उदरनिर्वाह करतात आणि हे असं त्यांना समुद्रात जाताना पण येताना पण अशी अवस्था सहन करावी लागते.
तांबडे अवस्था आहे. मागे पण दाखवलेलं आहे मी, दोन दोन तास बसून राहायला लागतात त्याच्या, पाणीच नसतं इकडे.
जे भरतीचं नसतं पाणी वगैरे अशी अवस्था ते म्हणजे असंच पायाने ढकलत नेणार.
मी त्या दगडांपर्यंत पोचलेलो आहे. हां, मी त्या दगडांपर्यंत पोचलेलो आहे पूर्ण, एवढं पाणी नव्हतं इकडे.
अधिकारी, कर्मचारी, मंत्री, आमदार, खासदार लवकरात लवकर हा काम करावं पाहिजे, कारण दोन्ही गावातले ऐंशी टक्के लोक मच्छीमारीवरच अवलंबून आहेत.
हां,
मुख्य घटक हा मच्छीमारीच आहे, त्यामुळे त्यांना असा त्रास तर नकोच. जेव्हा समुद्रात जातात ते जीव धोक्यात घालून जातात,
नकोच. हां, आणि हा पिरियड किती होतो, बराच काळ जातो त्याच्यामध्ये. इथे वेटिंगला परत थांबा.
बराच वेळ जातो, थांबावं लागतं.
हां, आज तरी पाणी थोडं तरी आहे तर ढकलत तरी नेतात.
आता हे बघा, हा हे पण आता उतरणार आले बघा, आता हे उतरणार बघा.
हां, ते तिकडे उतरायला.
महादेव कृपा आली आहे ना, आता हे पण उतरतील बघा इथे, परत ते ढकलत येणार, जवळजवळ एक किलोमीटर ढकलत नेतात.
हां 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 हां.
नाही आम्ही असे शूटिंगला येलो. अवस्था दाखवतो जरा तुमची.
हम्म.
हो येतो, मगाशीच गेलो जाऊ.
नाही टाकल्यान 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 हे वाम असतील ती.
हो, टाकलं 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 काहीतरी. हा, तो कसला पक्षी आहे?
तोच होता सीगल,
सिगल होता ना? चला, आणि धावतोय, काहीतरी टाकलंय. हा, वा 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 वा, शिकार शिकार. ही बघा
पाण्यातलं साफ
सिगलची शिकार. काय ते?
तो पाण्यात साफ गम भेटतो ना,
साप साप रेचांसारखं पाण्यातला साप.
तोंड साफ करून.
मला वाटतं त्या साईडला कुठेतरी घरटं आहे त्यांचं, सिगलचं मोठं घरटं, खूप जुनं आहे ते घरटं. आणि आता त्याच्या बऱ्याचशा पिढ्या गेल्यात असं पण मला समजलं. आता ही पुढची त्यांच्या पिढी जनरेशन चालू आहे. आणि अजयने आता त्याला धुतलाय बघा, पाण्यातला साप.
जिवंत नाहीये ते,
नाही, मेलेला आहे इकडे, पूर्ण त्याचं बाहेर काढलं. मला वाटतं त्याचं वजन जास्त झालं का, त्याने सोडून दिला का?
अरे ते मातीवाले टाकतात,
काहीतरी खाल्लं ते
खाल्लं तरी आहे किंवा
हां हां,
किंवा वजन तर जास्त
तरी पोटात आता वजन झालं.
बस त्याच्या आतमध्ये बहुतेक मासा असेल. हा, खाल्लेला आहे. अजगर, अजगर कसा खातो तसं त्याचं पोट फुगलेलं आहे पूर्ण. अजय आता ऑपरेशन करतो, डॉक्टर झालाय.
हाडा जीव लागतात ना, हाडा लागतो.
हा,
हम्म, अजय चेक करतोय, आतमध्ये मासा आहे.
मासो वाटत रे, मासो वाटत.
लवकर
खाऊ दे त्याकडे.
आता काय खाणार, मेला तो.
नाही
पक्षी उचलणार त्याला.
हां, पक्षी सापासहित मासा खाणार. ओके.
आणि आलो ते तलावाकडे. सुत आहे ना?
हम्म.
ओके.
हे पाणी येतं कुठून पण? खारं पाणी आहे.
बारा महिने पाणी असं नाही अजय?
हो.
बारामाही पाणी,
नाही नाही, गोडं पाणी असेल मग.
गोडं खारं मिक्स असणार ते.
तोंडातून घेऊ शकत नाही ना.
तो चाफो ना, चाफो ना काय त्या पिवळी
चाफ्याचं या येतो तो हातो हातो.
हातो काय तो मारतात ते.
हे रे केवडा, केतकी केवडा हातो.
केतकी,
आपल्या हा आपल्या
पिवळा जा पिवळा पांढरा पांढरा
केतकीचं बन आहे पूर्ण, आणि पूर्ण केतकीचं वन.
जास्त वापरतो.
तिकडे नारळाची झाडं आहेत आणि असं निसर्ग सौंदर्य. सकाळी यायचं, सूर्योदय शूट करायचा. हा एक स्पॉट तुम्हाला दाखवतो. आणि ते अशी थडगी बांधली, थडगी म्हणण्यापेक्षा समाधी शब्द योग्य आहे.
नाही आहे.
तर ह्या समाध्या आहेत इकडे. इकडे दोन, त्या बाजूला दोन आहेत, इकडे एक आहे. आणि या समाधीवर ना इकडे एक पाटी गेल्या वेळेला पण दाखवलेली ती पाटी, एकोणीसशे त्रेपन्न सालाची नोंद आहे, राणे म्हणून आहेत. आणि त्याबद्दल माहिती अशी परिपूर्ण अशी मिळत नाही, पण भरपूर जणांच्या इकडे हाडं कवट्या असा बराच प्रकार मिळालेला, म्हणजे पुरलेला आहे लोकांना इकडे. म्हणजे कदाचित एखादी साथ आलेली त्यावेळेला ना, त्या साथीमध्ये बरेचसे माणसं मेली असणार आणि त्यांचा मग असं वाळूमध्ये पुरलं असणार त्या लोकांना. प्लेगची साथ वगैरे आलेली ना, तर त्रेपन्न सालाची नोंद आहे म्हणजे बघायला पाहिजे. असं मेलं आहे, तिकडे एक मेलं आहे, इकडे एक मेलं आहे, दोन तास आपल्या पंजांकडे आलो, हाताचे पंजे. तो बघ बोट मोडला ते बघ, तुटला ना दगड तो. ओके, त्याला पूर्ण होता, तुटला, हल्लीच तुटलाय. आणि की लास्ट टाइम भरपूर होते इकडे, म्हणजे आता वर वाळू पडली त्याच्यावर. हा समुद्रकिनाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे इकडे एक साईडला डोंगर आहे आणि लगेच समुद्रकिनारा आहे, पण इथे कुठली वस्ती नाही आहे, कुठली वस्ती नाही आहे, कोणाची बागायती नाही आहेत. एकदम नॅचरल डोंगर आहे, किनाऱ्याला हाताची झाडं, हाता म्हणजे केवड्याचं बन, आणि असं समुद्र, एकदम निर्जन शांतता. समुद्राची लाटा सोडला तर कसलाही काही इथे त्रासदायक वातावरण नाही आहे, एकदम शांत बीच.
वाव.
आणि इथे काहीतरी एक्सरसाइज चाललाय. हा असं आहे काय?
हा, Speed
हा काय प्रकार आहे? speed. Okay. आणि याच्यामुळे काय होतं रामकृष्ण?
स्पीड रुटीन
म्हणजे हा प्रॅक्टिसचा प्रकार आहे का?
हा एक प्रकार होता. मी शोएब अख्तरला त्याच्या बघता बघितलं होतं युट्यूबला.
ओके. शोएब अख्तरचं नाव घेतला तू आणि त्यावेळेला रामकृष्णाला शोएब अख्तर म्हणून म्हटलं जायचं त्यावेळेला.
हा, नाही नाही पाहिलं होतं, म्हणजे असं हे टायर वगैरे हे कर. ए उठ.
त्याचा स्पीड जो होता ना, आणि आताही आहे, परवाच आम्ही खेळलो.
नाही,
जाव.
हां <laughs> चला बघूया, एक डेमो बघूया.
नाही जमणार.
शोएब अख्तर. ओके, चांगलं आहे. इकडे बॉलिंग प्रॅक्टिस चालली आहे. बॉल कुठून आणले?
भेटले आम्हाला मध्येच.
ओके, समुद्रात बॉल पण मिळाले, दोन बॉल मिळाले. करपीचा दगड. आणि तिकडे त्यांचा दूरवर फोटोशूट चाललाय. आणि आम्ही आलोय पुढे, अजय आणि मी. अजय गायब झाला. अजय, अरे बापरे, अजय गेला गुहेमध्ये. आवाज तर येतोय. आणि इकडे पण आपल्याला गोवा सापडली आणि एकदम एकदम खतरनाक गोवा. हा, त्या दिवशीच्या परवाच्या व्हिडिओत आहे ना अशी गोवा होती, पण ही एकदम खतरनाक आहे, काही दिसत पण नाहीये. अजय, आवाज तर येतोय, कुठे गेला हा? बापरे, हा बघा, हा गोव्यामध्ये दडून दडून बसलाय. काय नाही ना आतमध्ये?
काय नाही.
आणि डेंजर असतं अशा ठिकाणी ना, वाघ वगैरे बिबट्या येऊ शकतो, थांबू शकतो.
पण नाही.
कोण नाही आहे. चला, डेंजर गोवा आहे.
Man versus wild.
हा, आणि वर बघा किती मोठा कडा आहे. छान वाटलं ना?
भारी भारी भारी.
आणि गेल्याला हा मला वाटतं कडा मिस झाला, ही गोवा पण मिस झाली माझ्याकडून, तर पहिल्यांदा दिसली.
महेश, पार्टी पण भारी आहे.
हा पार्टी, पण अशा ठिकाणी पार्टी करून घाण करायची नाही.
हे आवाज येतोय रे, कसला आवाज येतोय तो? हा बघ येतोय,
कुठे रे?
वेगळाच आवाज आला असा काहीतरी.
काय माहिती. बघा भूत असेल.
भूत नाही, जनावर नाही ना कसला, भयानक आवाज आला.
नाही रे.
कदाचित रेकॉर्ड झाला असेल, बघूया आता एडिटिंगला समजेल. काहीतरी विचित्र आवाज आला.
ही गोवा हवेशीर होती ही जरा.
हवेशीर होती ही जरा, मला वाटतं लपण्यायोग्य आहे. शत्रू वगैरे आले ना तर लपवू शकतो याच्यामध्ये.
आणि अजयने मगाशी काय
आणि या अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो, ये इकडे.
फळ भेटलंय आपल्याला.
हे पहा काय
काय नाही.
काय असं होते.
अरे हे अं, ती वेल असं त्याला असतात,
फुलपाखरू का?
हा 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 काटेरी
खूप असायच्या पूर्वी. हम्म. आणि कमी दिसतात, पण आता हा एक दिसला नाही.
फळ असतं का आतमध्ये? काय आहे ते नक्की?
अरे रुईची कशी उडतात त्याप्रमाणे हे असे धावतात असे ते सगळे.
हा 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 कापसासारखं. ओके, धावतात.
आणि आपलं जिकडे स्टेबल झालं
आणि हे काय आहे? मोसंबी.
हे ते हे आहे, थांब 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 थांब.
अजून काहीतरी इंटरेस्टिंग सापडलं. काय आहे
फळ नाही, ते फळच आहे वाटतं का?
काय ना
की अंडबिंड आहे कोणाचं?
बघूया, शोधूया काय आहे ते. अजयच्या हातात तर बॉल दिसतात आणि सेप पण तसाच आहे.
हे प्लॅस्टिक मोसम मोसंबी आहे.
लाकडी खेळणी ते त्या टाईप.
नाही नाही, फळ आहे, फळ आहे. अजय आता गुहा शोधतोय सगळ्या, पूर्ण गोवा शोधत आत गेला तो. गायब होशील अजय? बापरे, गायब झाला. कुठे आहे अजय? कुठे आहे? हा बघा, हा वर आला. बरं आहे, चला आपल्याला अजून बरंच अंतर कापायचं आहे. दगड बघ, वार्निश मारतात ना तसं चमक आली आहे त्याला, गुळगुळीत झालाय. आणि इकडे बघा काय ते. ओके, बस जातोय जातोय जातोय, गेला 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 गेला.
हाय
कसं राहा ना,
आहे ना, हा काय मी
हा खाली राहा, कॅमेऱ्यात दिसला पाहिजे.
तोंड नाही देत आहे आतमध्ये.
आणि पूर्ण दगडाला असं छेद आहे, आरपार आहे पूर्ण. हा तो बघा, त्याचा हात दिसतोय अजयचा. आला आला, हात आला. ओके, कमाल आहे.
पण लागत वाटतं.
<laughs> नको, दोन भाग नको. आपल्याला कसं फ्रेश व्हिडिओ टाकायची मजा असते. आज शूट केला, कधी एकदा संध्याकाळी टाकतो असं होतं. आणि आवड आहे, आवडीमुळे व्हिडिओ टाकतोय, पैसे कमवणं उद्देश नाही आहे. छोटासा तलाव, वरच्या झऱ्यांचा पाणी, कदाचित खारं असणार ते. सुनसान शांतता, मनुष्यवस्ती नसलेला हा बीच. असा उंचावर कुठेतरी एक होडा ठेवलेला मला आठवतंय, रापणीचा होडा. आता दिसत नाही आहे. इथे कुठेतरी होता किंवा कदाचित पुढे असेल, पण बऱ्याच वर्ष होता तो इथे. आता केवड्याचा बंद. कुठे वर जायचं आहे? सड्यावर.
पाय तर दिसतात तसं तर हा काय टाक्या
दर्शन हो का ह्यो?
आता केवड्याचं बन,
तुका पाहिजे काय?
केवड्याचं फळ.
केवड्याच पान तू, कस्तुरीचा मान तू. पुढे काय मला येत नाही.
हा हा येत नाही.
वरती जाऊया,
रविवारचा वार तू, खेकड्याचं सार तू.
आणि केतकीच्या बनी ते गाणं कुठलं?
ती वेगळी असेल.
हे वरती जाऊया,
ती केतकी हीच का?
शिडी होती पुढे इथे.
केत केतकी हीच.
केतकी हीच. ह्याला आपण बरंच काय बोणगिनी बोलतो, केतकी बोलतो, हाते बोलतो, केवडा
हां,
बघू चढा.
बोलतो.
बरेच शब्द आहेत
वर जाऊया का?
वर जाऊन काय करतात?
लय लांबच रे घरात.
असं एकदम Natural natural.
छे, घराला लांब.
टापू कसं दिसत बघूया तरी.
बरीच फळं लागली तिकडे.
आपण बाहेर रोड येऊ ना कधीतरी.
इकडे ये, जवळून दाखवतो ये.
तो बरोबर धुवाळवाडी इथे वरती जायची बरोबर.
एवढं चालू नको, इकडे ये, इकडे
चला या, अजय आपल्याला जवळून फळं दाखवतोय.
सेकंड
येस, सगळ्यात मोठं फळ
ये. वरती आहे सगळ्यात मोठी.
ते पिकलेलं आहे वरचं.
तिकडे पण आहे तिकडे ये.
फूल दाखव मला, केवड्याचं फूल दाखव.
नाही आता भेटणार नाही.
<laughs> दुर्मिळ आहे, दुर्मिळ, सहसा दिसत नाही ते लवकर. तू एक दगड बोललेलास कुठला तरी, एक इंटरेस्टिंग आहे.
हा स्क्वेअरमध्ये आहे तो, असं म्हणजे हा एक थोडा ओबडधोबड आहे आणि स्क्वेअरमध्ये आहे.
हो, हां हां, स्क्वेअरमध्ये आहे.
आपण बघूया, मला वाटतं असावा इकडे कुठेतरी असणार इथे, शोधूया आपण त्याला.
हां हां.
मी फोटोमध्ये पाहिला होता.
सपाटून भूक लागली आणि आम्हाला वाटलं रानमेवा मिळेल, पण रानमेवा कुठेच रस्त्यात नाही आहे. पण आम्हाला इथे अनायशी एक नारळ मिळाला आणि तो आता खोबरं आता खातोय. कसं आहे खोबरं?
मस्त गोड आहे.
गोड आहे ना? तांबडीचा ना एवढा गोड आहे नाही ना?
नाही
ओके. समुद्र बघा आणि या बाजूला माड बाग आहेत मस्तपैकी. नॅचरल आहे हा ते, नैसर्गिक, त्याला पाणी वगैरे कोण शिंपत नाही. अजून किती वेळ चालायचं आहे?
सांगतो.
<laughs> हँड साफ. आणि जर तुम्ही पण सांगा दोन कॅमेऱ्यांपैकी कुठला बेस्ट चित्र दिसतंय, कुठली साईड चांगली दिसते, राईट की लेफ्ट? आणि डाव्या बाजूला जो कॅमेरा आहे ना तो त्या दिवशी डिस्प्ले फुटला तो, आणि हा माझा जुना कॅमेरा आहे उजव्या साईडचा. तर जरा कमेंट करून सांगा कुठल्या कुठली पिक्चर क्वालिटी तुम्हाला चांगली वाटते.
मस्त वाटतं ना ते. काय म्हणतात त्याला, इजिप्तमध्ये वगैरे काहीतरी आहेत ना पिरॅमिड.
पिरॅमिड.
ओके, हां हां, तिकडे एक पक्षी उडाला आहे.
आपण न्यूझीलंडच्या किनाऱ्यावर आलो.
आणि हा समुद्र किनारा आणि निर्मनुष्य वस्ती नसलेला असा बीच. आता एका गल्लीतून जाऊया. इकडे वस्ती आहे मात्र, इकडे खेकडा आहे. हा बघा, त्याच्या भाषेत तो लपून राहिला आहे. या पडला पडला. चला, त्याला त्रास नको देऊया, आपण या गल्लीतून बाहेर पडूया. मला वाटतं डेड एंड आहे, त्याच्या पुढे खडक आहे आणि नंतर पुन्हा एकदा वाळूचा बीच होणार पुढे चालू. बघूया जायला मिळतंय का बघूया. आणि मस्त समुद्र किनारा एन्जॉय करतोय. हा हा, कसा वाटला बीच सांगा. आणि आमचे रील शूट चालले आहेत, बरेचसे रील बनवणं चाललेलं आहे. तर आता तुम्हाला इफेक्ट देतो एक. हा इफेक्ट खतरनाक आहे, पण आमच्याकडे लॉंग स्टिक नाही आहे. दुसरा कुठे आहे? हा बघा, हा एक इफेक्ट देऊन बघूया. चला, अजयचा हात पोचला तर आपल्याला घेईल तो.
नाही रे, नाही नाही.
नाही येत, हा नाही येत, भरपूर लांब आहे, बरंच अंतर आहे. कसं वाटतंय सांगा फोटोग्राफी? आणि रामकृष्ण, वर वन बी एच के बसेल का? नाही, एक मस्त असं घर बांधायचं वरच्या साईडला. हा one R K, okay, one room kitchen बसू शकतं वर. आणि असं मस्त बीचवर घर, रेडीमेड फाउंडेशन आहे.
महेश, या बाटलीवरून तुला काय आठवलं?
यस, ही बाटली, हा गंगारामची बाटली. ओके, लक्ष्मीकांत बेर्डे.
लक्ष्मीकांत बेर्डे,
तो बघा गंगाराम दिसतोय बघा तिथे. <laughs> जाता जाता आमची अशी मजाक मस्ती चालली आहे. आता आमचा चाललाय तो परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास,
बाय बाय गंगाराम.
आपलं गंगाराम खया.
आणि काय पाहिजे का तुला? वाळू आहे ना, वाळू आपल्याकडे भरपूर आहे. माहिती ना त्या वाळूचा काहीतरी त्याच्यात किस्सा होता ना, आठवतं पिक्चर तुला? हा हा हा, ती वाळू संपली की काहीतरी जादू संपली.
जादूची.
ओके चला, बाय बाय गंगाराम, आम्ही तुम्हाला सोडून इथेच चाललो. टाटा.